महाराष्ट्रातल्या रेल्वे प्रकल्पांसाठी यंदाच्या अर्थसंकल्पात भरघोस तरतूद केल्याची माहिती रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत दिली. अर्थसंकल्पात महाराष्ट्रासोबत भेदभाव केल्याच्या आरोपाचं रेल्वे मंत्र्यांनी खंडन केलं. 2023-24च्या अर्थसंकल्पात महाराष्ट्रात रेल्वे विकासासाठी 13,539 कोटी रुपये दिल्याची माहिती वैष्णव यांनी लोकसभेत दिली. त्यामुळे महाराष्ट्रात रेल्वेच्या विकासाची गती वाढली आहे, असं ते म्हणाले.
माननीय अध्यक्ष जी, 2009 से 2014 का जो यूपीए काल था, उसमें पूरे महाराष्ट्र जैसे प्रदेश के लिए मात्र 1171 करोड़ रुपए साल के मिलते थे रेलवे के डेवलपमेंट के लिए. पिछले फाइनेंशियल ईयर 2023-24 में महाराष्ट्र को 13,539 करोड़ रुपए मिले हैं रेलवे के डेवलपमेंट के लिए और काम की गति भी पिछले 10 वर्षों में बहुत बढ़ी है. यूपीए के पीरियड में केवल 58 किलोमीटर साल के रेलवे लाइंस बनती थी और प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के 10 साल के फर्स्ट और सेकंड टेन्योर में 183 kilometre per year railway lines बनी और 10 वर्षों में 1830 किलोमीटर टोटल रेलवे लाइंस बनी है. इसके अलावा रेलवे स्टेशंस का डेवलपमेंट और हर तरह से रेलवे इंफ्रास्ट्रक्चर का महाराष्ट्र में बहुत बड़ा फोकस है. माननीय अध्यक्ष जी, आज जब detailed demand for grants पेश करेंगे, उसमें भी महाराष्ट्र के लिए कई नई बातें होंगी.
रेल्वे सुरक्षेसाठी भारतीय बनावटीची तंत्रज्ञान प्रणाली कवच आतापर्यंत 1465 किलोमीटर मार्गावर आणि दक्षिण मध्य रेल्वेच्या 144 गाड्यांवर लावण्यात आली आहे, असंही वैष्णव यांनी सांगितलं. 2014 पासून भारतीय रेल्वेने 5 लाखांहून अधिक कर्मचाऱ्यांची भरती केली आहे. संपुआ सरकारच्या 2004 ते 2014 या काळात झालेल्या भरतीच्या तुलनेत अधिक नोकऱ्या दिल्याचं अश्विनी वैष्णव यांनी एका प्रश्नाच्या लेखी उत्तरात सांगितलं. रेल्वेने यावर्षी गट क पदांच्या विविध श्रेणींमध्ये भरतीसाठी वार्षिक दिनदर्शिका प्रकाशित करण्याची प्रणाली सुरू केली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. गेल्या 10 वर्षात देशात रेल्वे अपघातांच्या संख्येत लक्षणीय घट झाली आहे. 2004 ते 2014 या कालावधीत रेल्वे अपघातांची संख्या सरासरी 171 प्रतिवर्ष होती. मात्र 2014 नंतरच्या 10 वर्षांच्या कालावधीत या संख्येत घट होऊन ही संख्या सरासरी प्रतिवर्ष 68 झाली आहे, अशी माहितीही वैष्णव यांनी दिली. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दोन्ही सदनांमध्ये केंद्रीय अर्थसंकल्पावर चर्चा सुरू आहे. जम्मू काश्मीरसाठी सादर केलेल्या अर्थसंकल्पावरही संसदेत चर्चा होत आहे.